तर आपल्यासोबत जी घटना घडली एन फाईव्ह एन सिक्स या ठिकाणी, तर याबद्दल आपण काय बोलणार?
मी मित्रांना भेटायला गेलो होतो एन फायला. तिथं अनोळखी व्यक्ती आला, त्याचं नाव राम मुंडे आणि एक अमित म्हणून होतं. ते राम मुंडे माझ्याजवळ आला, त्याने मला हाणामारी सुरू केली. हाणामारी सुरू केल्यानंतर त्याने दगडाने, फोनने, त्याच्याकडं चाकू पण होता वाटतं, त्याने पण मारले. चाकू, दगड दगड फेकून मारला. ते झाल्यानंतर बेशुद्ध पडलो. त्याने त्याचं खोटं नाटक करून काहीतरी पोलीस स्टेशनला जाऊन बसला. आणि जे माझ्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत होऊ नये याची मी हे करतो.
अ, आपल्यासोबत अ, म्हणजे पहिले आपले त्यांच्यासोबत काही दुश्मनी, काही भांडणं वगैरे काय होत आहेत का?
पहिल्यांदाच भेटलो मी त्याला, पहिल्यांदाच पहिल्यांदाच बघितले मी.
त्याचं पूर्ण नाव आरोपीचं?
राम मुंडे काहीतरी.
आपलं नाव?
सोहम सचिन कापसे.
धन्यवाद.